Airoli Varta, आरसा समाजाचा.
साईनाथ स्पोर्ट्स क्लबच्या संकल्पनेचा वटवृक्ष झाला. झाडे लावा, झाडे जगवा असा संदेश आपण सर्वजण नेहमी देतो, परंतु प्रत्यक्षात कृतीत उतरवणे हे मात्र तितकेसे दिसत नाही. ऐरोली सेक्टर 10 दिवागाव येथे साईनाथ स्पोर्ट्स क्लब या संस्थेचे प्रमुख मोरेश्वर केनी यांनी सिडकोने स्थानिक भूमिपुत्रांच्या जमिनी घेतल्यानंतर या ठिकाणी नष्ट होणारी वनसंपदा लक्षात घेता वृक्षारोपण मोहीम हाती घेतली. त्या काळात भविष्याचा विचार करत केनी यांनी वडाचे वृक्ष लावले होते. छोटेखानी वृक्ष महाकाय झाले आहे. अनेक भूमिपुत्रांना खेळाचे व्यासपीठ उपलब्ध करून देणाऱ्या साईनाथ स्पोर्ट्स क्लबच्या मैदानात लावण्यात आलेल्या वडाची पूजा वटपौर्णिमेनिमित्त महिलांनी केली. आजकालच्या कॉन्क्रीटच्या जगात एखादे फांदी तोडून वटपौर्णिमा साजरी करण्यात येण्याची प्रथा साईनाथ स्पोर्ट्स क्लबने मोडीत काढली आहे. संस्थेचे अध्यक्ष आणि क्लबच्या या पर्यावरणपूरक उपक्रमाचे महिलांनी भरभरून कौतुक केले आहे. वटपौर्णिमा दिवशी केनी कुटुंबातील महिला व दिवागाव ग्रामस्थ महिला यांनी नटून थटून वडाची पूजा पाठ केली. तसेच सात फेऱ्या करून महिलांनी एकमेकांना हळदी कुंकू करून वाण दिल्या. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित राहून परंपरा जपत आहे. ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो.
वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो.
पती माघारी माघारी आला कसा ग बायानो.
वट सावित्री.
वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो.
वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो.
पती माघारी माघारी आला कसा ग बायानो.
वट सावित्री.
वटपौर्णिमा सर्वांना सर्वप्रथम वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. वटपौर्णिमा हा सण सर्व महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि वटपौर्णिमा सण साजरा करायची प्रथा असं कोणी सांगू शकत नाही की कोणत्या वर्षापासून पडली. अशी कथा आहे की सावित्रीने सत्यवानाला वाचवण्यासाठी त्यांना त्यांचे प्राण यमराजांकडनं परत घेऊन आली. वडाच्या झाडाजवळ बसून तिने पूजा केली, न काही न खाता पिता. त्यामुळे तिला यमराज प्रसन्न होऊन तिच्या नवऱ्याचा प्राण वाचला. तीच प्रथा बायकांनी पुढे चालू चालू ठेवली आहे आणि सर्व महिला आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेची पूजा करतात. आता तसेच आम्ही या साईनाथ स्पोर्ट्स क्लबमध्ये इथे एक वटवृक्ष असल्यामुळे आम्ही सर्व महिला इथे येतो आणि मोठ्या उत्साहात हा सण साजरा करतो.
आज वटपौर्णिमा आहे आणि आमच्या साईनाथ स्पोर्ट्स क्लब याच्यामध्ये आम्ही साजरा करतो सगळ्या महिला. तर तो कशासाठी करतात की आपला नवऱ्याचं आयुष्य वाढावं आणि दुसरं म्हणजे जेवढं वडाचं आयुष्य आहे ना तेवढं आपल्या नवऱ्याचं आयुष्य वाढावं उदंड, त्याच्यासाठी आम्ही हा व्रत करत असतो. आणि सगळ्या सौभाग्य म्हणजे महिला त्यानिमित्ताने चांगल्या चांगल्या नवीन नवीन साड्या नेसतात आणि सगळ्या तयारी करून वटपौर्णिमेला पूजा करायला येतात आणि सगळ्या महिला एकत्र येऊन चांगल्या प्रकारे म्हणजे एकमेकांना वाहन देतात आणि एकमेकाला काळे मणी बांधतात. तर ते खूप छान वाटतं. म्हणजे हा पावसाळा असला तरी पण आम्ही आनंदाने साजरा करतो. पाऊस किती पडला किंवा नाही पडला तरी पण आम्ही आनंदाने येतो आणि हा सण साजरा करतो.
नमस्कार. आज सर्वांना, सर्व महिलांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी इथे साई स्पोर्ट्सच्या गार्डनमध्ये आली आहे. आमची पूजा आत्ताच संपन्न झाली. 7 महिलांना वाणही दिलं आणि आता सर्वांना, सर्व मराठी माणसांना शुभेच्छा. Thank you.